नमस्कार, मी सौ Jyoti Rotte. माझ्या काव्यवाचन या सदरात तुम्हा रसिक प्रेक्षकांचं मी मनापासून स्वागत करते. आजची ही काव्यरचना मला खूप मनापासून आवडलेली आहे. ही काव्यरचना लिहिलेली आहे प्रणिता केळकर यांनी. खरं तर ही कविता मला भाऊबीजेला सादर करायची होती, पण काही कारणाने ते शक्य झालं नाही. पण या कवितेचा विषय आपणा सर्वांच्याच अगदी जिव्हाळ्याचा आहे. हो, बरोबर ओळखलत. बहीण भावांसंबंधीची ही कविता आहे, त्यांच्या नात्यासंबंधीची ही कविता आहे. ऐकूया. पण कविता वाचनापूर्वी मी तुम्हा सर्वांना एक विनंती करू इच्छिते. ही कविता ऐकल्यानंतर तुम्हा सर्वांना कशी वाटली ते तुमच्या कमेंटमधून तुमच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. तुमचं एक लाईक, एक कमेंट माझ्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. ते द्यायला कंजूषपणा नक्कीच करू नका. ऐकूया. कवितेचं नाव कवयित्रीने दिलेलं आहे बहीण अन भाऊ असेच असतात. एकाच उदरातून जन्म घेऊनही दोन ध्रुवावर दोघे असतात. एकाच उदरातून जन्म घेऊनही दोन ध्रुवावर दोघे असतात. एक आडनाव सोडल्यास एक आडनाव सोडल्यास त्यांच्या सगळ्याच गोष्टी भिन्न असतात. एक आडनाव सोडल्यास त्यांच्या सगळ्याच गोष्टी भिन्न असतात. बहीण अन भाऊ असेच असतात. बहीण अन भाऊ असेच असतात. तिचे लाडके खेळ भातुकली अन बाहुली, त्याचे लाडके खेळ सारेच मैदानी. तिचे लाडके खेळ भातुकली अन बाहुली, त्याचे लाडके खेळ सारेच मैदानी. मारामारी अन रडारडीनी अख्खं घर ते जागवत असतात. मारामारी अन रडारडीने अख्खं घर ते जागवत असतात. आई वडिलांच्या संयमाची परीक्षा ते सतत बघत असतात. हो, ज्यांच्याकडे लहान लहान मुलं असतील, मुलगा मुलगी भावंड, त्यांना ही कविता आपलीशी वाटणार आहे. ऐका.
मारामारी आणि रडारडीने अख्खं घर ते जागवत असतात. आई वडिलांच्या संयमाची पुरेपूर परीक्षा ते बघत असतात. बहीण आणि भाऊ असेच असतात. बहीण आणि भाऊ असेच असतात. हसत खिदळत रडत रडवत, हसत खिदळत रडत रडवत हळूहळू बाळ बालपण सरतं. हसत खिदळत रडत रडवत हळूहळू बालपण सरतं. बालपणातलं कट्टर शत्रुत्वातलं नातं, बालपणातलं कट्टर शत्रुत्वातलं नातं हळूहळू मैत्रीत बदलतं. एकमेकांची सारी गुपितं त्यांना माहीत असतात. एकमेकांची सारी गुपितं त्यांना माहीत असतात. विश्वासाचे अतूट बंध त्यांच्यात नकळत विणले जातात. विश्वासाचे अतूट बंध नकळत त्यांच्यात विणले जातात. बहीण आणि भाऊ असेच असतात. बहीण आणि भाऊ असेच असतात. तो तिला नेहमी चिडवतो. तो तिला नेहमी चिडवतो, एकदाची घरातून टळ. तो तिला नेहमी चिडवतो, एकदाची घरातून टळ. प्रत्येक घरातली ही कहाणी आहे बरं का. प्रत्येक घरातली ही कहाणी आहे. तो तिला नेहमी चिडवतो, एकदाची घरातून टळ. मात्र ती खरंच सासरी जाताना त्याच्या हृदयात उठते कळ. मात्र ती सासरी जाताना त्याच्या हृदयात उठते कळ. आता तो आतुरतेने वाट पाहतो. आता तो आतुरतेने वाट पाहतो रक्षाबंधन आणि भाऊबीजेची. आता तो आतुरतेने वाट पाहतो रक्षाबंधन आणि भाऊबीजेची. तीही अधूनमधून उघडत असते शिदोरी आठवणींची. तीही अधूनमधून उघडत असते शिदोरी आठवणींची. मैत्री, विश्वास, प्रेम यांच्या पलीकडेही त्यांच्यात अजून काहीतरी वेगळं असतं.
उगाच का शेवटच्या श्वासांपर्यंत त्यांचं हे नातं टिकून राहतं? मैत्री, विश्वास, प्रेम यांच्या पलीकडेही त्यांच्यात अजून काहीतरी वेगळं असतं. उगाच का शेवटच्या श्वासांपर्यंत त्यांचं हे नातं टिकून राहतं? खरं तर दोघे दोन ध्रुवावर कधीच नव्हते. खरं तर दोघे दोन ध्रुवावर कधीच नव्हते. बरं का मंडळी, ते तर कायम एकमेकांच्या हृदयात वसलेले होते. ते तर कायम एकमेकांच्या हृदयात वसलेले होते. बहिणी भावाचं हे नातं खरंच किती वेगळं असतं. तुम्हा सर्वांना ही कविता ऐकून तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत, तुमच्या मनातल्या भावना काय आहेत, त्या नक्कीच माझ्यापर्यंत पोहोचवा.